चोवीस नंबर प्रभागात एस सी पुरुष झाला त्याच्यानंतर एस टी महिला थेट निघाली तिथं आणि परत चोवीस चोवीस नंबर प्रभागात ओबीसी महिला थेट कशी काढू शकता आपण बरं ती एकाच प्रभागात का निघू हो शकते आम्हाला ओबीसी महिला पुरुष या या वाद याचा वाद नाही आहे सगळ्यात जसे चोरती चिठ्ठीत निघतात तशी चोवीस नंबर डायरेक्ट थेट का काढताय तुम्ही ती पण चिठ्ठीत व्हायला पाहिजे आणि तुम्ही नियम सांगताय की थेट जर निघाली असेल एकच थेट काढली पाहिजे ना एका प्रभागात दोन दोन थेट महिला कसा काढता तुम्ही बर आम्हाला त्या ओबीसीच्या आरक्षणाबद्दल नाही ते ओबीसीचं आरक्षण इथं महिला झाली तर कुठं तर पुरुष होईल त्याबद्दल नाही ओपन व्हावा का हे नाही आपली ही प्रक्रिया आपण जी राबवता ही चुकीची ही आपल्या निदर्शनास आम्हाला आणून द्यायची की आपण ही प्रक्रिया चुकीची तुम्ही जे नियम सांगताय तेच नियम तुम्ही पाळत नाही बरं आता आम्ही हे जे बोलतो हे राज्य समजलं सर नाही ना, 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 सर वाद वादविवाद नाही सांग ऐकलं नाही माझं होऊ द्या ना पूर्ण टाइम बोन पद्धत म्हणजे तुम्ही चुकीची प्रक्रिया राबवली तुमचं जे काही म्हणणं असेल आपल्याला राज्य निवडणूक आहे आयोगानं राज्य निवडणूक आयोगानं जे काही सूचना दिल्या त्यानुसार प्रक्रिया चाललेली आहे आता या संदर्भात कोणतीही तुमचं ऑब्जेक्शन असेल तर लेखी स्वरूपात द्या मला राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवू आणि त्यानंतर ते फायनल मला मला तुम्ही हे सांगा की राज्य निवडणूक आयोग म्हणून इथं कुणीही नाहीये का राज्य निवडणूक आयोगाचं इथं कोणी नाहीये इथं राज्य निवडणूक आयोगाने प्रक्रिया राज्य निवडणूक आयोगाच्या मार्फत नाही का होत राज्य निवडणूक आयोगाने आम्हाला प्रतिकृत केले राज्य निवडणूक लेखी स्वरूपात निवडणुका त्यानुसार ही प्रक्रिया होत राज्य निवडणूक आयोगाचेच प्रतिनिधी म्हणून तुम्ही इथं बसलात ना